नमस्कार, मी अनिल भीमराज पडळकर, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला. आज आनंदायी कृतीयुक्त शनिवार. बघा, शनिवार आनंदायी कृतीयुक्त या अंतर्गत आम्ही एक खेळ घेत आहोत मुलांचा, ज्यामध्ये त्यांचं स्वतःचं नाव लिहिण्याचा सुद्धा त्यांचा सराव होतोय. आणि आमचे चिमुकले म्हणजे पहिली, दुसरी आणि तिसरीचे चिमुकले आहेत. चला तर खेळाचं नाव आहे न बघता नाव लिहिणे. या बॉक्समध्ये मुलांना न बघता स्वतःचं नाव लिहायचंय, म्हणजे तोंड इकडे राहील आणि त्यांना इकडे असं लिखाण करायचंय. तर बघूया आपण. मुलांनो, तुम्ही तयार आहात का? Everybody ready? चला आपण आता खेळाला सुरुवात करू. चला तर आपण आता या चिमुकल्यांना नियम खेळाचे माहित आहेत. फळ्याकडे बघायचं नाही आणि तुम्हाला तुमचं नाव सुंदर लिहायचंय. जो सगळ्यात सुंदर लिहिल तो आज विजेता ठरेल. ओके, रेडी? चल इकडे बघ, हे घ्या व्यवस्थित, अक्षर दिसलं पाहिजे. आणि हिने नाव कसं लिहिलंय बघा, क्लॅप. चल पुढं. हिचं नाव आहे आरवी. या पुढे या. छान, क्लॅप. चला संग्राम, तिकडे बघ. हा आहे संग्राम. छान, वा. निकेश, ओय बडू परत काढ, परत काढ. खडू जास्त दाबू नका, मोडतो तो. आणि नाव बघा, छान. आवाज नकोय. सर पुढं. प्रियल, मागे थोडा. प्रियल, वाव. दिव्यांश, आणि दिव्यांश पुढे लाईन मारतोय. छान. नेक्स्ट मानसी. छान, ओके. भाग्यश्री, बाकीचे शांत बघा फक्त. छान भाग्यश्री.
बंद कर. स्टार्ट. भाग्यश्री, ए बडबड. छान भाग्यश्री. वाव वाव, बघून घे. <laughs> छान. हा इकडे श्याम बघून घे, तो खडू घे. इकडे बघ. याचं नाव आहे रौनक आणि रौनकने रौनक केलेली आहे. छान, गुड. चला पुढं. कार्तिक, बघून घे काय केलंयस तू. <laughs> छान. चला, ए बडबड ना करू मागची मुलं. वाव वाव वाव, खूप सुंदर, एक नंबर. आणि बघून घे काय केलंय तू. वेलांटी कुठे गेली? <laughs> चला बंद कर एक मिनिट. याचं नाव आहे रियान आणि यांनी लिहिलंय रियान. बघूया कसं लिहिलंय. वाव, ही आहे दिव्यानी. दिव्यानीने खूपच छान लिहिलंय. बापरे, इतकं सुंदर, वाव, खूप छान. <laughs> चलो, ही आमची रितिका आणि रितिकाने र लिहिला आहे, त्याला वेलांटी पण दिली नाही अजून. रितिका, बापरे, अरे
रेती क रका क रका.
नावातच घोटाळा आहे. चलो नेक्स्ट. ए चल पुढं. याचं नाव आहे चायसू. चायसू चायसू आणि चायसूने चायसू लिहिलेला आहे. वाव, हसलाय चायसू. चलो नेक्स्ट. हे आहे वेदांत आणि वेदांत, अय अय नाही नाही, परत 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 चिटिंग केली आणि परत त्या इकडे बघ. होय गप्प सरे. खूप छान, एक नंबर नाव लिहिलं आतापर्यंत. टाळ्या वाजवा त्यासाठी. वाव, निकेतून फुलं आणतोपर्यंत. तेजस, बापरे, तेजसनी सगळं एका जागेवर बसवलंय. उर्दू शिकलाय तेजस, उर्दू.
हा आहे वियान आणि वियानने यान काढलेलं आहे. बापरे, बघून घे नाव. बापा बापा. हे आहे प्रशीकजी. प्रशीकजी काय करतात बघू. प्र शी, शाबास प्रशीक. हा आहे रेहान आणि रेहांत. छान रेहाता केलं तरी नाव चुकलेलं आहे, परंतु छान लिहिलंय.
अरे अंता.
ही आहे दीप्ती.
दीप्ती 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 दीप्ती.
छान दीप्ती, गुड.
आणि हा सूर्य.
हा आहे शौर्य आणि शौर्यने काय केलंय सगळं.
सूर्य. सोयरी.
This is नमन. ए आवाज नको करू, थांबा. नमन, वाव, नमनचा 2 नंबर येत आहे, टाळ्या वाजा.
येऊ शकतो.
आणि याने रेषा खाली मारली नाही तर याचा 1 नंबर आला असता. आणि हा आमचा अरहन, शाबास, खूप छान अरहन. वाव, फार छान.
सरांच्या डोक्यात नाही दिसत. हो नाही, डोकसा नाही दिसत.
चिमुकल्यांच्या आणि आदरणीय मॅडम कोंद्रे मॅडम यांच्या आज्ञेनुसार मी सुद्धा एक थोडासा प्रयत्न करतोय, आहे की नाही? बरोबर आहे का? बॉक्समध्ये आहे का हात?
Yes sir.
Okay, लिहू का?
Yes sir.
बघा आता काय होतंय, राडा झालेला आहे आणि रेषा चुकलेली आहे. माझा नंबर आलेला नाही. आदरणीय मॅडमला सुद्धा विनंती आहे, त्यांनी त्यांचं नाव लिहायचंय. चला इकडेच बघा, हात नाही करायचा. हा स्टार्ट घे मॅडम. वाव.